एकमेकाला सहाय्य करून आवडलं सुपंथ, मित्रास मित्र भेटे, एकमेकास हाता
जाऊसे भेटे.
हा नाही तर हागरांनो, मित्रांनो, हरिनाम जोडा, बहुतीरात, कृष्ण, राधा आणि कृष्ण, कुठलंही कार्य पार पडत का समाप्त होत नाही.
मित्रांनो, सर्व नाद सोडा, या ज्याने उतराल तमाशात पाहिलं राधा आणि भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने का नंग्या माणसाने करावं?
आपल्यासारख्या मध्यम पार्टी जर केले,
कोणत्या टायमाला आपण कोरडे होऊन उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवा भाऊ.
हो भाऊ.
पाचोळी द्या, मुंबई द्या तू 5 वर्ष मास्टर्स करू नको. तुनी घरनी बाई, मनी वहिनी, तिने भेटायला चालतं भाऊ.
शांत हो बाबा.
हा?
तुम्ही काय मन कर म्हणे नाव काढता?
बापरे, बाई नाव काढता का नाव म्हटलंय ना?
रेडी ना बाबू, तुम्ही काय रडा नाम तो गेला हो. मन कर बाई नाव काढता गेला, मन करे बाई मरी गई ना.
कोणी घरनी बाई?
मन घरनी बाई.
कोणी घरनी बाई?
हा?
मरी गी?
हा?
पट्टी?
नाही ना, अर्धी अर्धी टांगेले बोकडा सारखी गरम ना. बाबू, तुम्ही कोणत्या चक्कीना पीठ पीठ खाता काय म्हणजे?
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीना स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील, माले रडव जाते.
असा कसा स्वभाव? आपला कुराडना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ. खावा देवा, देवा खावा.
काय खावा प्यावा छान द्यावा खावा छान, एवढा उंडू कर तुम्ही मला एकच शब्द कोल्हा कसं करता का?
पहिली बाई मरी गी.
हा?
आते?
दुसरी बाई करले.
का बरं?
पोरेसनी करता.
या कुराडना पोरेस करता.
शाबास, त्या करता नाही, मला सांगतो तू याला करता.
बरोबर, पाळत दया माया. बरं बेटा.
भेटा भगवती.
पुढील चौकात भेटा. या. कुऱ्हाड आणि कुऱ्हाड आणि कुऱ्हाड आणि कुऱ्हाड आणि कुऱ्हाड परिसरातली पाहुणी मंडळी आता नंतर जी आपण शांतता बाळगली, अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल, अशी त्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. संपली गाणी गवळण. नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडीनिवडीचे हिंदी, मराठी चित्रपटातील काही गीतं. ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे पार्टीचे मोठे मालक शालिग्राम अण्णा हे सुद्धा स्टेजला हजर होऊन आणि वगनाट्याला सुरुवात करतील. वगनाट्य म्हणजेच की लावणी. लावणीला सुरुवात झाल्यानंतर राहिलेले प्रसंगीत गीतं वगनाट्यातनं सारेच काही होतील. त्याच्या आधी 5 ते 7 मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. घर जास, म्हणे घरनी बाईना विचारलेस आणि उद्योगी लागस. पण मन घर कत होई? कोणले तरी विचारलेस हो, मी एवढा अनपढ आहे का? हल्ला लाईटेस न घर म्हणायचे. का हो शिवानी माय? घरमा शे का शिवानी माय? हा, अरे वा.
काय हो शिवाला बाप?
काय बोलली, काय बोलली, फिरून बोल.
शिवाला बाप.
या, आणि तुमले तमा सांगून सावरत नाही का हो?
मला पोराचं नाव आहे शिवा.
हा, तुना पोरा नाव शिवा.
बरोबर आहे ना माय? आपल्या पोऱ्या नाव कसं आहे कालू? आपल्या पोऱ्या नाव कसं आहे कालू?
शिलक व कष्ट करवा काम नाही व. फुकटना पोऱ्या उपाडा नाही का? गुडघा फोडना पडतो ना पोरगा पैदा करासाठी कष्ट करू. फुकटना पोऱ्या उपाडा नाही का?
तुला म्हणणं बरोबर आहे. आपल्या पोरा नाव कालू, त्यांना बद्दल काय वाटतं? त्याचं ओरिजिनल जास्त लगीन व्हायले.
आणि आपलं?
आपलं बडे लगीन व्हायले हो.
आणि मग?
मी तुला रान ठेल नाही का?
आणि मला कोणा पोट नाही?
रान ना पोट नाही, कोणा पोट ना, कोणा चापल, चापल करा.
कारण मी रानना पोट नाही कसं काय मला गावना पोर रानना पोट ना.
नाही, म्हणालेच पाहिजे तुला रानना पोट ना. का हो?
काय रे?
तुम्ही बाई ना, बायको पाहणार ना पित्तर बसाडो तुम्ही.
बायको कधी पाहिले?
मी पाहिले.
पित्तर कोण बसतात?
तो बायकाला शिकत कर.
काय झालं?
तुले बोलावलं कारण.
ते कोणचं?
तुले ते.
राम राम आप्पा.
हा, राम राम दादा.
आता हो गाणं बाणा भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय. हा. मांगली बायको आहे ती.
भैया दादा.
मांगली बायको आहे ती.
आहे बाई.
हा.
तुम्ही बायको आहे?
बायको.
आणि नवरा?
इनन.
हा? इन नवरा.
आप्पा, हा, सकाळीच दहावा आहे त्याला.
अरे, अरे, अरे. इथलं नजीक पण येसू. तांब्या लिसन कारण मा बुंदी खावा लेसू. उरली बुंदी तांब्या भरसू. घरला जासू.
मना कारण बुंदी. का बरं तुला लोसण चालणार नाही का?
कारण मा लोसण खावडतस का?
नालायक ना, मन बायको आहे, मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे आहे तुम्ही बायको?
बायको.
आणि तुम्ही तिला?
नवरा.
आप्पा, खरं सांगा, ई कोणता गावली देली?
हा,
तुले कोणता गावले गेली मी?
तुला देवाना विचारे ना तुले.
कोणले? माले नका हो.
ल्याह
नका हो.
ल्याह ल्याह.
नका हो. देखा तुमची इच्छा.
हो माकडे शकटकर तुले बोलावं कारण.
काय म्हणा ते कोणचं?
नाही.
हा
आई बायका तुमनेच बायको हो.
हा,
आई बायका तुमनेच बायको आहे.
नाही ग्रामपंचायत नाही ना.
तसं नाही, मी पहिली बाईले वैकू.
कसं काय?
पहिली बाई लुगडं नेशे, पहिली बाई लुगडं नेशे.
हा, हिने काही पेपर लायले का?
काय रागेश बाबा तुमले बोला ना. पहिली बाई नऊवारी पातळ घाले, आई बाई सहावारी साडी घाला.
हा,
काय बरं आहे का कावा वहिनी?
काय बोली गेलं नेमन बोल रे.
वहिनी ना ते मस्करी कर राहिलो ना.
हा
हा बापरे, मला वैयक्तिक नाही का? आम्ही एकच साहेब होतो.
हा
दाखल पण वय की आम्ही कावा वहिनी?
हा, एक मत शिरा शिरे तू घर रे.
नाही वहिनी, दाखल पण वय की एकच साहेब होतो आम्ही.
हा हा,
वहिनी खालेत मी वर, वहिनी खालेत
खाल्यावर म्हणजे आणि मग
पुन्हा तुमले का? वहिनी पहिली मात मी दुसरी मात, वहिनी दुसरी मात मी तिसरी मात,
हा
वहिनी तिसरी मात मी चौथी मात.
हा
वहिनीने गण प्रयत्न करा वर निघाला, पण या बादरने निघूच दिलं नाही.
हो
तू कस काय लिहून देशी दिले तू ना वरे मी होतो ना.
हो. एक दिन वहिनी पोंगा खाय राहीन ती.
हा
पोंगा बोलता आवडे वहिनी तर कावा वहिनी
हा,
पोंगा बोलता आवडे. मी मागात माल माल म्हणे जाहीर म्हणे बाळ्या.
अरे बापरे, तुले भाड्या
मग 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 होय तू नको बोलू.
भाड्या.
हा मला रागू ना, जो उचला दगड फेके मारा ना, एक मग वहिनीने पाठी फोट टाकी.
अरे
कावा वहिनी विचारा विचारा.
पाठी फोटा की अशा किलच्या किलच्या वैग्या होतील.
अहो किलच्या किलच्या नाही हो, असा उभा तळा जाण होता ना, असा उभा तळा जाण होता आहे ना.
हा का
बरं आहे का?
काय अहो तेच मला पार्टी पोळी भाऊजीना पेन होतं पेन इसका दिता असं कडक कडक बोल टाका.
हा
असा कडे कडे मोठा.
मग माय ना भडवी ना. खतरनाक बाई आहे. तिने बी पेन धरा, कडक कडक मोठ टाका.
तुमले काय वाटलं, तो काय कापरी पेन होता?
हा?
मन बापनी लंडनतून आणला होता तो.
हा.
रबरी पेन होता.
हा.
वहिनी घर जाव का पळत पळत तुम्ही असं धरा पेन कडा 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 मोडा, सोडता स्टार्ट होई गया. वहिनी आगो असं कडा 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 मोडे, तो सोडता स्टार्ट होई जाय. आपला काही दोष नाही त्यांना.
नुकसान तर वही दे अशी.
आज जास्त नाही हो, दोन तीन थेंब शाई पडी गई. चला शाईवाले शाई.
मायने डबी मा टाक होय. तो बाकी नाही शकत का?
काय ना?
जाओ अशी इच्छाच होत नाही.
हा?
घर जावो अशी इच्छाच होत नाही.
इच्छा कस काय होईल? माई जरा उभी आहे, ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू?
चेटवा ती.
निघ रे.
कष्ट करणं काम.
मी सांग तुला.
फुकटना पोऱ्या उपाडाय.
निघ लवकर.
कष्ट. अशी चिठ्ठी पाठा.
काय होतं?
तो बाकी नाही शकत का?
काय?
बाकी का रे?